नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 27/12/2023ला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. अक्कलकोट बाजार समिती जात लाल, आवक 790 क्विंटल, कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 9670 आणि सर्वसाधारण दर 9300 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक 21 क्विंटल, कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 9401 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 8701, जास्तीत जास्त दर 9211 आणि सर्वसाधारण दर 9084 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक 2794 क्विंटल, कमीत कमी दर 8700, जास्तीत जास्त दर 9824 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात गज्जर, आवक 66 क्विंटल, कमीत कमी दर 8700, जास्तीत जास्त दर 9260 आणि सर्वसाधारण दर 8980 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 27/12/2023ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर वरीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 9605 आणि सर्वसाधारण दर 8100 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 9401 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती कमीत कमी दर 6850, जास्तीत जास्त दर 9275 आणि सर्वसाधारण दर 8503 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 8000 आणि सर्वसाधारण दर 7900 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती कमीत कमी दर 7800, जास्तीत जास्त दर 9151 आणि सर्वसाधारण दर 8300 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा कमीत कमी दर 6802, जास्तीत जास्त दर 9831 आणि सर्वसाधारण दर 9050 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती कमीत कमी दर 8701, जास्तीत जास्त दर 9211 आणि सर्वसाधारण दर 9084 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती कमीत कमी दर 7205, जास्तीत जास्त दर 8000 आणि सर्वसाधारण दर 7602 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती कमीत कमी दर 8700, जास्तीत जास्त दर 9824 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती कमीत कमी दर 8300, जास्तीत जास्त दर 9300 आणि सर्वसाधारण दर 8670 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 26/12/2023ला एकूण आवक होती 15,669 क्विंटल आणि या दिनांक 27/12/2023ला एकूण आवक आहे 13,114 क्विंटल.
एकूण 2555 क्विंटलने आवक आपल्याला इथे कमी आलेली पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 26/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9500 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 27/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9500 रुपये प्रति क्विंटलच आहे. म्हणजे इथे आज रोजी कोणत्याही प्रकारचा दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक आपल्याला दिसून येत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.